ओम. आपलं स्वागत आहे Bhaskar's Yogic Journey या चॅनलमध्ये. काल मी तुम्हाला शीतली आणि शीतकारी प्राणायामाची माहिती दिली. जे आपलं 8 प्राणायाम आहे त्यापैकी 8 प्राणायाम आहे चंद्रभेदी आणि सूर्यभेदी. आपल्या नासिकेला इडा, पिंगला आणि सुषमा असं म्हटलं जातं. डावी नासिका ही चंद्रनाडी आहे, उजवी नासिका ही सूर्यनाडी आहे. जेव्हा आपलं शरीर एकदम गरम होईल, उष्ण वाटेल, शरीरामध्ये पूर्ण उष्णमान निर्माण होईल, जेव्हा उष्णता निर्माण होईल त्यावेळेस आपल्याला चंद्रभेदी प्राणायाम करावा लागतो. चंद्रभेदी प्राणायाम 5 मिनिट केलं की आपल्या शरीरातलं उष्णतामान निघून जाईल. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, उजवी नासिका बंद करायची, डावीतनं श्वास घ्यायचा, उजवीतनं सोडायचा. पुन्हा उजवी नासिका बंद करून पुन्हा डावीतनं श्वास घ्या, पुन्हा उजवीतनं सोडून द्या. यामुळे काय होतं, आपण थंड श्वास घेतो आत आणि गरम श्वास बाहेर फेकून देतो. यामुळे आपलं शरीर काय होईल, उष्णता निघून जाईल आणि थंड हवा आपल्या आत जाऊन आपलं शरीर हे थंड पडेल. समजा एखादा आपल्याला खूप थंडी वाजत असेल, थंडी वाजून ताप येत असेल, शरीर पूर्ण थंड झालं असेल, तर आपल्याला सूर्यभेदी प्राणायाम करावा लागतो. सूर्यभेदी प्राणायाम. आता बघा, आपण डावीतनं श्वास घेतला, उजवीतनं सोडला, मग आपलं शरीर काय झालं तेव्हा थंड झालं. मग आपण काय केलं, गरम हवा बाहेर काढली, थंड हवा आत टाकली. आता काय करायचं आपल्याला, सूर्यभेदी प्राणायाम म्हटलं, समजा आपलं शरीर एकदम थंड झालं असेल, 5 डिग्री 6 डिग्री तापमान असेल बाहेर, आणि शरीरात आपल्याला किती टेम्परेचर पाहिजे, 33 ते 36 डिग्री तेवढं आपल्याला शरीरात पाहिजे सगळ्या क्रिया व्यवस्थित होण्यासाठी. तर त्यासाठी आपल्याला सूर्यभेदी प्राणायाम करायचा आहे. ते असं की आता आपण उजव्या नासिकेतनं श्वास घ्यायचा, डावीतनं सोडायचा. पुन्हा उजवीतनं घ्या, डावीतनं सोडा. पुन्हा उजवीतनं घ्यायचा, डावीतनं सोडायचं. उजवीतनं घेतला आपण, डावीतनं सोडून द्या. हीच क्रिया आपल्याला 5 मिनिट कमीत कमी करायचं आहे. म्हणजे आपलं तुमचं उष्णतामान शरीरातलं वाढेल, थंड हवा निघून जाईल. अशा दोन्ही क्रिया आहे, म्हणून याला आपल्याला सूर्यभेदी आणि चंद्रभेदी प्राणायाम म्हणतात. ह्या दोन्ही क्रिया आपण जेव्हा जेव्हा आपल्याला असा त्रास होईल त्या त्यावेळेस करायचं. पुन्हा एकदा जर तुमचं शरीर एकदम थंड, ताप आला असेल तुम्हाला, टेम्परेचर वाढलं असेल शरीरातलं, 101 असेल, 102 असेल, तर त्यावेळेस तुम्ही चंद्रभेदी प्राणायाम करा. जेव्हा शरीर तुमचं आतून थंड होत असते, एकदम समजा आपल्या वातावरणात 5 डिग्री 6 डिग्री तापमान असेल, त्यावेळेस तुम्हाला सूर्यभेदी प्राणायाम करायचा आहे. सूर्यभेदी प्राणायाम केले की तुमचं शरीरातलं उष्णतामान वाढून जाईल. हे दोन्ही प्राणायाम नियमित करा. जेव्हा जेव्हा तुम्हाला असा त्रास जाणवेल त्या त्यावेळेस हे प्राणायाम करायचं. औषध घ्यायची गरज पडणार नाही. थंडी वाजतो आपण औषध घेत असेल तर ते आपल्याला हानिकारक आहे. आपल्या औषधीमुळे किडनी असेल, लिव्हर असेल, हार्ट असेल, हा सगळा प्रॉब्लेम पडत आहे. त्यामुळे तुम्हाला औषधी कमी करून प्राणायामाकडे वळायचं आहे. धन्यवाद. निश्चित बघा, हा 4 ते 5 मिनिटाचा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ बघा, निश्चित तुम्हाला लाभ होतील. पुन्हा एकदा आभार. धन्यवाद.